नमस्कार. विचार करा, 17व्या शतकात फक्त एका कल्पनेच्या जोरावर एक प्रचंड मोठं साम्राज्य उभं करता येऊ शकतं का? हो, हे शक्य झालं होतं. आणि ही गोष्ट आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्यांनी फक्त इतिहास घडवला नाही, तर इतिहासाची दिशाच बदलून टाकली. चला तर मग हीच गोष्ट आज आपण सविस्तरपणे पाहूया.
महाराजांच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक निर्णयात एकच ध्यास होता, तो म्हणजे हिंदवी स्वराज्य. आता हे फक्त एक राज्य स्थापन करणं नव्हतं, तर ते होतं आपल्या लोकांचं, आपल्या मातीतलं स्वतःचं राज्य असावं. हे एक मोठं स्वप्न. आणि खरं तर याच एका स्वप्नाने त्यांच्या संपूर्ण आयुष्याला आणि प्रत्येक लढाईला एक दिशा दिली.
तर या स्वराज्याची सुरुवात कुठून झाली? कुठल्या मोठ्या लढाईतून नाही, याची सुरुवात झाली एका विचारातून. एक असं बीज जे त्यांच्या आई जिजाबाईंनी अगदी लहानपणीच त्यांच्या मनात पेरलं होतं. चला पाहूया हे स्वराज्याचं बीज नेमकं कसं रुजलं आणि त्याचा एवढा मोठा वटवृक्ष कसा झाला.
महाराजांची जडणघडण ही काही एका व्यक्तीने केलेली नाहीये. त्यांच्या मागे एक जबरदस्त टीम होती. जिजाऊंनी रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगून स्वराज्याचं ध्येय मनात पक्कं केलं. त्यांचे गुरु दादोजी कोंडदेव यांनी त्यांना लष्करी डावपेच आणि राज्यकारभार कसा चालवायचा याचं उत्तम प्रशिक्षण दिलं. आणि मग रामदास स्वामींनी त्यांना नैतिक आणि आध्यात्मिक बळ दिलं. म्हणजे बघा, या सगळ्यांच्या संस्कारातूनच तो एक महान नेता घडत होता.
तर मग शिक्षण पूर्ण झालं, दृष्टी मिळाली, आता वेळ होती कामाला लागण्याची. चला आता आपण महाराजांच्या राज्याच्या स्टार्टअप फेजकडे वळूया. म्हणजे कसं, लहानपण अत्यंत हुशारीने मिळवलेल्या विजयांमधून एका विशाल साम्राज्याचा पाया रचला गेला, हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि हे सगळं किती नियोजनबद्ध होतं बघा. सुरुवात झाली वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी. तोरणा किल्ला जिंकला आणि ही फक्त एक लढाई नव्हती, तर स्वराज्याच्या इमारतीचा हा पाया होता. त्यानंतर आले पुरंदर आणि राजगड. हे किल्ले जिंकून त्यांनी एक प्रकारे आपलं हेडक्वार्टर सुरक्षित केलं. आणि मग जावळीची मोहीम. या विजयाने तर स्वराज्याचा विस्तार एकदम मोठ्या प्रमाणात वाढवला. प्रत्येक पाऊल हे ठरवून विचारपूर्वक टाकलेलं होतं.
आतापर्यंत तर सगळं व्यवस्थित चाललं होतं, पण यानंतर येतो या कथेतील खरा ट्विस्ट, सर्वात नाट्यमय भाग. इथून पुढे महाराजांना अशा काही संकटांना सामोरं जावं लागलं जी खरंच अशक्य वाटत होती. आणि याच ठिकाणी त्यांच्या शौर्याची आणि बुद्धीची खरी परीक्षा झाली.
जरा विचार करा, 1659 सालची ही लढाई. एका बाजूला शिवाजी महाराज, ज्यांच्याकडे सैन्यबळ कमी होतं, पण आपल्या मातीसाठी लढण्याची जिद्द होती. आणि दुसऱ्या बाजूला अफजल खान, आदिलशाहीचा बलाढ्य सरदार, त्याच्यासोबत अफाट सैन्य आणि आधुनिक शस्त्र. खरं सांगायचं तर कागदावर हा सामना पूर्णपणे एकतर्फी होता.
पण प्रतापगडाच्या पायथ्याशी जे घडलं ना, ते फक्त एक युद्ध नव्हतं. तो एक असा भूकंप होता ज्याचे धक्के थेट दिल्लीच्या आणि विजापूरच्या तख्ताला बसले. या एकाच घटनेने संपूर्ण भारताला दाखवून दिलं की शिवाजी महाराज कोण आहेत. त्यांची कीर्ती वाऱ्यासारखी देशभर पसरली आणि एक शक्तिशाली नेता म्हणून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं.
आता आदिलशाहीला तर धक्का बसला होता, पण खरा सामना तर मुघलांशी होता. आणि हा संघर्ष म्हणजे एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखा आहे, ज्यात हार आहे, अपमान आहे आणि मग एक जबरदस्त कमबॅक आहे. बघा ना, 1665मध्ये पुरंदरच्या तहात 23 किल्ले द्यावे लागले. मग 1666मध्ये आग्र्यात औरंगजेबाने भर दरबारात अपमान केला, नजरकैद केलं. पण तिथून फळांच्या पेटाऱ्यातून झालेली सुटका, ती तर इतिहासातली एक अविश्वसनीय घटना आहे. आणि मग परत येऊन त्यांनी एकामागून एक तब्बल 30पेक्षा जास्त किल्ले परत जिंकले. यातून एकच गोष्ट सिद्ध होते, महाराज कधी हार मानणाऱ्यांपैकी नव्हते.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, महाराज फक्त एक महान योद्धे नव्हते, ते एक उत्कृष्ट प्रशासक, एक स्टेट्समॅन होते. कारण बघा, राज्य जिंकणं ही एक गोष्ट झाली, पण ते राज्य उत्तमरित्या चालवणं ही त्याहूनही मोठी गोष्ट आहे. आणि इथेच महाराजांची खरी दूरदृष्टी आपल्याला पाहायला मिळते.
आणि मग तो दिवस उजाडला. 6 जून 1674, रायगडावरचा तो सुवर्ण क्षण. हा फक्त एक राज्याभिषेकाचा सोहळा नव्हता, तर हा त्या हिंदवी स्वराज्याच्या स्वप्नपूर्तीचा परमोच्च बिंदू होता. इतक्या वर्षांचा संघर्ष, त्याग आणि शौर्य या सगळ्याला आता एका सार्वभौम स्वतंत्र राज्याची अधिकृत मान्यता मिळाली होती. आता ते फक्त शिवाजीराजे नव्हते, तर ते झाले होते छत्रपती शिवाजी महाराज.
आणि राज्य चालवण्यासाठी त्यांनी काय व्यवस्था उभी केली, तर अष्टप्रधान मंडळ. सोप्या भाषेत सांगायचं तर हे होतं त्यांचं कॅबिनेट. आणि विचार करा, 17व्या शतकात त्यांनी पंतप्रधान, अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री, सरसेनापती अशी 8 महत्त्वाची खाती तयार केली होती. प्रत्येक कामासाठी एक तज्ज्ञ व्यक्ती. यावरूनच कळतं की एक कार्यक्षम आणि संघटित सरकार कसं असावं याची त्यांना किती स्पष्ट कल्पना होती.
आता महाराजांच्या युद्धनीतीबद्दल बोलायचं झालं तर एक शब्द लगेच समोर येतो, गनिमी कावा. पण हा गनिमी कावा म्हणजे फक्त लपून छपून हल्ला करणं नाही बरं का, ते एक संपूर्ण शास्त्र होतं, ज्यात वेग, अचूक वेळ साधून केलेला आश्चर्यकारक हल्ला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रदेशाच्या भूगोलाचा केलेला वापर, या सगळ्याच्या जोरावर मोठ्यातल्या मोठ्या शत्रूलाही हरवता येतं हे त्यांनी दाखवून दिलं. आज आपण ज्याला गुरिल्ला वॉरफेअर म्हणतो त्याचा पायाच महाराजांनी रचला होता.
महाराजांना आयुष्य मिळालं फक्त 50 वर्षांचं, पण त्यांचा प्रभाव तो आजही शेकडो वर्षांनंतरही टिकून आहे. असं का? असं काय आहे त्यांच्या वारसात की तो आजही तितकाच प्रभावी वाटतो? चला, या शेवटच्या आणि महत्त्वाच्या भागात आपण हेच समजून घेऊया.
त्यांच्या या चिरस्थायी वारसाचे काही मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला म्हणजे ते गनिमी काव्याचे जनक होते. दुसरं, ते भारतीय आरमाराचे जनक मानले जातात. तिसरं, ते एक न्यायी आणि धर्मनिरपेक्ष प्रशासक होते. आणि चौथं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते स्वराज्याचं म्हणजेच स्वशासनाचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक बनले.
त्यांनी फक्त राज्य नाही जिंकलं, तर एक आदर्श व्यवस्था उभी केली. त्यांनी एक असं सैन्य तयार केलं ज्यात भरती ही जातीवर नाही तर गुणवत्तेवर होत होती. त्यांनी एक शक्तिशाली आरमार उभं केलं, कारण त्यांना माहीत होतं की समुद्रावर ज्याचं राज्य त्याचं भूमीवर राज्य. त्यांचं प्रशासन हे लोकांच्या कल्याणासाठी होतं आणि त्यांच्या राज्यात सगळ्या धर्मांना समान न्याय आणि आदर मिळत होता. या सगळ्या गोष्टी त्या काळात खरंच क्रांतिकारक होत्या. आणि शेवटी एक प्रश्न. 17व्या शतकातल्या या राजाची दूरदृष्टी, त्यांची संकटावर मात करण्याची रणनीती आणि कितीही मोठं संकट आलं तरी पुन्हा उभं राहण्याची त्यांची जिद्द, या सगळ्या गोष्टी आजच्या काळातल्या लीडरशिपला, आपल्या रोजच्या आयुष्यातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत, नाही का? यावर विचार करायला हरकत नाही.